नमस्कार नम्रताताई, स्वागत आहे. झालं का जेवण? जेवण झालं का? जेवण झालं का नम्रताताई? सोयल, सोयल दादा, कैसे हो भाभी? अच्छी हो. हाय, नमस्कार. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. झालं का सगळ्यांचं जेवण? लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्ह चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भारत माता की जय, भारत माता की जय. नमस्कार नमस्कार. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. जय राम राम. झालं का सगळ्यांचं जेवण?
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. सगळ्यांचं जेवण झालं का? सगळ्या भावांचं, बहिणींचं, सगळ्यांचं झालं का जेवण? हॅलो, नमस्कार. शिवश्री, शिवश्री, शिवश्री नाव छान आहे शिवश्री. आमच्या इथे पण एक बाळ झालं, त्या बाळाचं पण ना, त्या मुलीचं पण नाव शिवश्री आहे बरं का. शिवश्री नाव छान आहे. मुलीचंच नाव आहे. आमच्या इथे मुलीचंच नाव ठेवलंय शिवश्री. कमेंट नीट करा बरं का. कमेंट नीट करा आणि मराठीमध्ये कमेंट करा. तुम्ही असं समजू नका मी बोलत नाही, याचा अर्थ काय समजू नका बरं का. तर व्यवस्थित कमेंट करा आणि जर चांगल्या कमेंट येत नसतील तुम्हाला करायला तर तुम्ही जाऊ शकता बरं का. तुम्हाला जर चांगल्या कमेंट येत नसतील तर जाऊ शकता तुम्ही बिंदास.
आणि खरंच सगळ्या भावानी बहिणीनं कमेंट करता, एक शब्द 10 वेळा हाय हाय 10 शब्द करता, त्यातलाच एक हे लाईक केला कराल तर खूप बरं होईल बरं का. लाईव्हला लाईक करायला काहीच पैसे पडत नाही बरं का. हाय हायचे 10 शब्द असतात तुमचे, त्यातले एक तरी लाईक करत जा ना सगळ्यांनी. संदीप दादा नमस्कार, स्वागत आहे संदीप दादा. जेवण झालं का ताई? नाही. हो संदीप दादा, जेवण झालं. तुमचं झालं की नाही सांगा कमेंट करून. खूप छान वाटलं संदीप दादा आल्यावर तुम्ही बरं का. सर्वांना नमस्कार. जेवण झालं का संदीप दादा तुमचं? हाय नमस्कार. बोरके बोरखे. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलचा व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. कहा की आप? रत्नागिरी. महेश, महेश दादा रत्नागिरी से हो भैया? अब भैया है क्या? कोण कोण मुद्दामून पण कमेंट टाकतं हिंदीमध्ये, मी बघितले खूप वेळा हिंदीमध्ये कमेंट टाकतो. त्यांना काय मराठी भाषेची लाज वाटते का मला काय कळेना. आत्ता जेवण झालं माझं ताई. ओके संदीप दादा, लाईक करा, कमेंट करा. पाऊस वगैरे आहे का? तुमचे व्हिडिओ छान आहेत, फक्त तुम्ही करा. हो हो नक्की. व्हिडिओच्या खाली कमेंट टाका माझ्या, मी तुम्हाला सब करते. आज काय व्हिडिओ टाकले नाही आहेत. तुम्ही खूप रागात बोलता दीदी. रागात बोलत नाही, प्रेमानेच बोलत असते. माऊली दादा रत्नागिरीच्या ताईला खोलीच्या माऊलीला ॲट राजेश दादा रामकृष्ण हरी ताई लाईक डन करून पाठवलं. ओके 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 माऊली दादा. जेवण झालं का माऊली दादा तुमचं? जेवण झालं का? नाही दादा जेवण, हो सॉरी, जेवण झालं. अशोक, हाय अशोक दादा नमस्कार.
पाऊस आहे ताई? नाही आहे, पाऊस नाही आहे. तिकडं आहे का? अशोक दादा, जेवण झालं का ताई तुझं? हो अशोक दादा, झालं जेवण. तुमचं झालं का अशोक दादा? नाव काय आहे ताई? माझं नाव मयुरी आहे. माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सब करा कुणाला सब करायचं असेल तर. काय विशेष दीदी? काय नाही. Like done. Thank you Ashok दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हाय दादा, नमस्कार. गणेश दादा, बोला ताई. हो गणेश दादा, स्वागत आहे गणेश दादा बरं का. दीदी, जेवण झाले का? मच्छिंद्र चौधरी. ओके मच्छिंद्र दादा. मच्छिंद्र दादा, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल. मी तुम्हाला कॉल केला आहे. झालं खाल्लं. हो का? बरं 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 बरं. हो का अशोक दादा? हाय मयुरी ताई. हाय बालू दादा, नमस्कार. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटपट पटपट. 2-3 दिवस मी लाईव्हला नव्हती बरं का. 2-3 दिवस लाईव्ह नाही घेतले, तर प्लीज सगळ्यांनी लाईव्ह करा, लाईक करा. प्रताप दादा नमस्कार. प्रताप दादा, सगळ्यांनी, प्रताप दादा, अशोक दादा, बालू दादा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. गणेश दादा, मच्छिंद्र दादा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. एवढं सगळं सपोर्ट करताय तुम्ही बहिणीला बरं का, तर एवढं पण सपोर्ट करा असं माझी इच्छा आहे, माझी अपेक्षा आहे. तेवढं तर तुम्ही करू शकता की लाईव्हला लाईक पण करा सगळ्यांनी प्लीज. काही भावानं आपल्याला पैसे पडत नाही बरं का. तुम्ही तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका आणि कमेंट छान टाका बरं का. रेखाताई, रेखा मोरे, रेखा मोरे, फक्त तुम्ही हायच करता, त्याच्या पुढं काहीच कमेंट करत नाही. दरवेळेस तुम्हाला मी लाईव्ह बघते, पण नुसतं फक्त तुम्ही लेडीज आहात का जेंट्स आहात मला एवढं माहीत नाही, पण फक्त हायच्या पुढं काहीच कमेंट नसते तुमची. जेवण झालं का? लाईक डन. Thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं तुमचं? झालं का नाही सांगा दादा जेवण. अशोक दादा, सुभाषच्या नाचा कार्यक्रम होता मित्रांचे. ओके ओके अशोक दादा, बरं बरं. नीलम हाय, नीलम नवगिरे. काय जेवण केलं आहे? बेसनची पोळी केलेली, वरण भात. हाय ताई, हाय. नमस्कार नीलम, निलिमा ताई, निलिमा ताई नमस्कार. काय चाललंय ताई? काय नाही, <laughs> चला म्हटलं थोडा वेळ, 2 दिवस काय म्हटलं टाईम भेटला नाही, वेळ नाही भेटला, तर म्हटलं आता थोडा वेळ गप्पा मारूया. 2-3 दिवस वेळच नाही मिळाला. वेळ नाही मिळाला म्हणजे मोबाईल खराब होता म्हणून.
तर तुम्हाला सगळ्यांना सांगते, मराठीमध्ये कमेंट करा. मी लाईक केले, thank you बालूदादा, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हाय, नमस्कार करते ताई मॅसेज, खूप मॅसेज केले. कधी रेखा ताई, केव्हा केले मॅसेज? मी सकाळी पण तुम्हाला, सकाळी का कधी होतात मगाशी का सकाळी, तेव्हा पण विचारलं, काहीच नाही उत्तर दिलं. गणेश ताई, हॅलो, काय झालं गणेश दादा? काय मग हे केलं, मॅसेज काढलं? जेवण झालं का? हो प्रताप दादा, जेवण झालं, तुमचं झालं का? बोला ताई, बोला नीलम ताई, बोला. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हो नीलम ताई, मी हाय इथं पण <laughs> आहे बरं का. हो का? Do like <laughs> done. Thank you Batule दादा, thank you like केल्याबद्दल धन्यवाद. मयुरी के ओके दादा. तर सगळ्यांनी प्लीज सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. आणि एवढे जण आहेत पण तर लाईव्हला लाईक तर पाचच आहेत बघा. तर का असे करता तुम्ही सगळेजण ते सांगा. सगळे बहिणी आहात, सगळे भाऊ आहात, आपण एकामेकाला सपोर्ट करायचा आहे. तर प्लीज असं करू नका, लाईव्हला लाईक करत जा. तो पण एक ऑप्शनच आहे. एवढं कमेंट टाकता, सब करता, तर लाईव्हला लाईक पण करत जा रे. एवढं एक आपण कमेंट 10 वेळा टाकतो, तर एक लाईक करायला काहीच फरक नाही, फक्त एकच लाईक करायचं असतं. तर प्लीज असं करू नका, त्याला काय पैसे लागत नाही आहेत बरं का. लाईव्हला लाईक करायला सगळ्यांनी आपण एकमेकाला सपोर्ट करायचं आहे बरं का. जेवण झालं का ताई? हो गणेश दादा, झालं. झालं का जेवण? हो झालं बात्रे दादा, जेवण करतोय. ओके पाटील दादा. अमोल दादा नमस्कार ताई. नमस्कार अमोल दादा. हॅलो काकू, हां बोला बाळा, काय चाललंय? झालं का तुझं जेवण? अक्षय नवगिरे आहे, सॉरी, अक्षय नवगिरे आहे, सॉरी. हो का? हॅलो ताई, हाय, नमस्कार. गरमीचा प्रवास असा वाढले आहे की त्यांच्यासमोर AC, पंखा, कूलर फिका पडत आहे. हो ना माऊली दादा, बरोबर बोलतो ताई, त्यावेळी कामात असेल. ओके रेखाताई, नो प्रॉब्लेम. झालं का रेखाताई तुमचं जेवण सांगा. हो काकू झालं. बरं बाळा, तर सगळ्यांनी लाईक करा. तुम्ही कुठे बोलताय? रत्नागिरीवरून दादा बोलताय. आज खूप सुंदर दिसता. हो का गणेश दादा? हाय काकू, बोल माणूस, सभ्य माणूस. ओके सभ्य माणूस. सगळ्या काकूच बोलायला लागलात. हो का, बरं ठीक आहे. तर बोला बाळानो.
दीदी, तुम्ही मला मगाच्या वेळेस शिव्या का दिल्या होत्या? कुणाला शिव्या दिल्या? वाईट कमेंट करणाऱ्यांनाच मी शिव्या देत असते. चांगल्या कमेंट करणारा कुणाला शिव्या देत नाही. सगळ्यांनी माझ्या लाईव्हवर सांगाव्या. वाईट कमेंट करणाऱ्यांनाच मी शिव्या देत असते. चांगल्या कमेंट करणाऱ्यांना मी एकही शब्द बोलत नाही. उलट प्रेमाने बोलत असते बरं का. का नाराज आहे का आमच्यावर? रामू राठोड. छोट्या बाळ आहे 6 महिन्याचं. ओके ओके रेखाताई, चालतंय चालतंय. माझं पण आहे, 1 वर्षाची मुलगी आहे बरं का. सानू आणि सानू दादा, सोनू सोनू हग अरे काका आले. <laughs> ओके. हाय, नमस्कार. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. एवढे सगळे आहेत, किती लोकांचे कमेंट आले, पण लाईक तर सहाच बाबा. खाना खाया क्या? हो, खाना खाया, खाना हो गया. तर प्लीज खरंच प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्रामाणिकपणे. अरे बाळा, काकू म्हणतोयस मी, काय झालं तुला? आणि प्रामाणिकपणे सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. बरं बरं, जेवढ्या आहेत ना तेवढं प्रामाणिकपणे लाईक करा. एक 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 लाईक करतोय, ते प्रामाणिकपणे सगळ्यांनी लाईक करा. हो ताई, जेवण झालं. ओके. राजदादा आले, राजदादांनी लाईक डन केले. बरोबर आलाय लाईक बरं का राजदादा. प्रामाणिकपणे केले. काकू नाही रे, ती ताई आहे आपली. हा ना गणेश दादा, सांगा जरा सगळ्यांना. मुद्दामून काकू बोलतात ते त्रास देण्यासाठी, पण बाळांनो मला काहीच फरक पडत नाही. तुमच्या मनाची मर्जी बरं का. जसं तुम्ही बोलाल तसं उत्तर. राम राठोड 50 वर्षाचा म्हातारा आहे. तुम्हाला कुणी वय नाही विचारलं बरं का अशोक. तुम्ही छान दिसताय. हो का? कुठून तुम्ही? रत्नागिरीवरून. तुमचं झालं का जेवण? हो झालं रेखाताई, जेवण झालं बरं का. नीलमताई कुठे गेल्या? नीलमताई आपल्या आणि निलिमाताई पण होत्या बरं का. तुमचं ऐका. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा रे. सांगून समजत मी एक या घरातून असून आज मला स्वतःच काम मिळाले. हो का? बरं बरं. प्रताप दादा ओके. अक्षय नवगिरे, तुला मी भंगार बोललो होतो त्याच्यासाठी सॉरी. आता ते तुमचा प्रश्न आहे अक्षय दादा बरं का. तुम्ही कसं बोललात, कुठल्या आयडीने आलात, मी सगळं ओळखलं. आता नीलमच्या आयडीने परत आलात तिसरी आयडी घेऊन बरं का. मी सगळं ओळखलं आहे. मी मुलगा आहे. अरे बाळा, काकू म्हणतोय चांगल्या कमेंट कर आणि मराठीमध्ये कमेंट कर बरं का.
काकी हाय, नमस्कार. रेखा कोण आहे? छोटा बाळ. ताई साहेब नमस्कार. नमस्कार आमदार साहेब, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. नमस्कार ताई, नमस्कार. केवला दादा, कलाप्पा दादा, कलाप्पा दादा नमस्कार. जेवण झालं का कलाप्पा दादा? सांगा तुमचं. हाय मॅडम, माझ्या बायकोची ID आहे. तरी पण तुम्ही, तुमचं लग्न झालेलं होतं अक्षय दादा, तरी तुम्ही माझ्याकडे नंबर मागत होतात, आहे की नाही? आणि कॉल नाही केला तुम्हाला म्हणून तुम्हाला रागात गेला. त्या दिवशी मी तुम्हाला ब्लॉक केलं. तुम्ही नको नको ते कसे कसे विचारायला लागलात प्रश्न. त्याच्यानंतर मी तुम्हाला ब्लॉक केलं. ब्लॉक केल्यानंतर दुसऱ्या IDने आलात तुम्ही परत अक्षय नवगिरेने. त्याच्यावर आलात आणि डायरेक्ट भंगार म्हणून शब्द वापरलात. त्या IDने तुम्हाला ब्लॉक केला तर तुम्ही ह्या IDने आलात, नीलम IDने. का पण का असं त्रास देता तुम्ही मुद्दाम म्हणून जाणून बुजून? असं नाही करायचं बरं का. हां, लाईक डन, thank you Kalappa दादा. कृष्णा राठोड, फेकू का तुला ढगात? अक्षय नवगिरे गद्दार. गरमी खूप आहे. हो ना. रेखाताई, अभ्यास सभ्य माणूस नीट राहा. मला नाही विचारले जेवण झालं का नाही म्हणून. हो बरं ठीक आहे, सॉरी. जेवण झालं का तुमचं? आमदार दादा, गाव कोणतं? रत्नागिरी. अशोक दादा हाय, नमस्कार. तर अक्षय नवगिरे, तुम्हाला मी दादा म्हणत होते पहिल्या सुरुवातीपासून. मला वाटलं तुम्ही खूप छान आहे बरं का. सुरुवातीला माझे चॅनल मी हे केलं ना, चालू केलं, तेव्हापासून मी तुम्हाला समजले की तुम्ही खूप छान आहात बोलायला वगैरे नाही का. सतत आठवण काढायची तुमची मी की अक्षय नवगिरे दादा का नाही आले. पण जेव्हा तुम्ही म्हटलात ना मला नंबर द्या, मी म्हटलं नाही नंबर देत, तर तुम्ही म्हटलात मी व्हिडिओच्या खाली नंबर टाकतो, मला कॉल करा लाईव्ह संपली की. मी म्हटलं माझी दोन मुलं आहेत, मला काय जमणार नाही कॉल बिल करायला. तर तुम्ही दुपारच्या लाईव्हवरती आला. दुपारच्या लाईव्ह पण मला काय काय बोललात बरं का, कसं कसं बोललात. मी तुम्हाला ब्लॉक केलं. त्याच्यानंतर खूप दिवसांनी, 15 दिवसांनी, महिन्याने परत तुम्ही माझ्या दुसऱ्या लाईव्हवरती आलात रात्रीच्या, आणि त्या रात्रीच्या लाईव्हवर त्या दिवशी मला भंगार म्हणून शब्द वापरलात. त्या लाईव्हला पण ब्लॉक केलं तुम्हाला मी. काय अजून पण तुम्हाला म्हणते हां, दादा म्हणून तुम्हाला म्हणते. दादाला अरेतुरे करतात पण मी आवाजाव करते दादा म्हणून तुम्हाला. आणि आताही नीलमच्या IDने आलात. तर तुम्हाला त्रास देऊन काय मिळणार होतं सांगा बरं? आणि तुम्ही एवढं ओळखीचं पण नव्हतात, मी तुम्हाला डायरेक्टली कॉल करू शकत नव्हते. अक्षय नवगिरे दादा, सांगते तुम्हाला की जर माझ्या नवऱ्याने तुमच्या बायकोला डायरेक्ट कॉल केला आणि डायरेक्ट बोलत चालेल का? माझ्या नवऱ्याने तुमच्या तुमच्या बायकोला जर डायरेक्ट कमेंटमध्ये नंबर मागितलं आणि कॉल केला माझ्या नवऱ्याने, चालेल का ते सांगा. नका समजू असं, मी बहीण आहे तुमची काय. आणि तसंच कमेंट करा मला. आणि म्हणून मला भंगार बोलून गेलात की मी लाईव्हवर तुम्हाला बोलले नाही कॉलवरती म्हणून बरं का. तर हे योग्य नाही आहे बरं का.
काकू, मी 20 वर्षाचा आहे. हो का ताई? कशी ताई, अशीच खूप खूप खुश राहा. हो प्रताप दादा. ताई इंस्टाग्रामला आहे आहे का? नाही गणेश दादा. कृष्णा वेडा आहे. काय पण एकामेकाला बोलू नका रे, बरं का. तुम्ही छान दिसता. अशोक, हो का? अक्षय नवगिरे भंगार आहे. ताई, जेवण झालं का? हो विजय दादा, जेवण झालं. तर दादा, दादा मराठीमध्ये कमेंट टाका बरं का, आहे का? मराठीमध्ये कमेंट टाका. ताई, तुम्ही खूप सुंदर दिसता. हो का साई दादा, thank you. त्याच्या बायकोचा नंबर मागा, बघतो कसं देतो ते. वाह, खूप छान बोललीस. हा ना, बरोबर की नाही राजदादा? नीताच्या अक्षय नवगिरे भंगार आहे. अरे मराठीमध्ये कमेंट करा रे, मी वाचलं जात नाही मराठी. कशाला कशाला नंबर पाहिजे आणि घाण कशासाठी बोलता? तेच ना. ताई नीला पाखरू चॅनलला व्हिडिओ, ताई निळा पाखरू चॅनलला व्हिडिओ जातो तुमच्यासारखे. ती पण माझी एक बहीण आहे. लाईव्ह तुझी छान चालू दे. हो माऊली दादा. मी अक्षयची बायको बोलते. काय झालं ताई? GM okay. तुझा नवरा दुसराच बायकोचा नंबर मागतो नवगिरे. धनश्रीला आहे म्हणा. नीलम, तुझा नवरा दे की. नीलम, तुझा नंबर दे. आता सांगितलं की मी नीलम ताई, तुम्ही नीलम ताई आहात का अक्षय नवगिरे आहे ते मला माहीत नाही, पण आता मी सांगितलं बरं का. मी सगळे माझ्या लाईव्हवरती.